नमस्कार मित्रांनो, रॉयल ऋषी इंगळे ह्या चॅनल, Royal ऋषी शेतकरी चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपलं सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे, तर आज तुम्ही संपूर्ण व्हिडिओ वॉच करा, तरच तुमचं सिलेक्शन म्हणजे तुमचा आज सगळा विलास मी खतम करणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण करावा लागेल आणि 0 मिनिटे तुमचा हरा 0 मिनिटामध्ये ख़त्म हो जाएंगे, मेरी गारंटी के साथ देता हूँ मैं आपको सपोर्ट. तर मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ वॉच करायचा आहे तरच तुमची हराळ जाईल, नाही तर जाणार नाही. तर मित्रांनो, आपण आज करणार काय आहे ते पण व्हिडिओ संपूर्ण बघा. तर व्हिडिओवरती जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या वावरामधले जी हराळ आहे ती 0 मिनिटामध्ये हटून टाका, म्हणजे 0 मिनिटे खतम. वाव शव. तर मित्रांनो, आज तुम्हाला दाखवणार आहे, तर मी व्हिडिओ संपूर्ण वॉच करा. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, जे गव्हाचं भुसकट असतं का बघा मित्रांनो, जे गव्हाचं भुसकट असतं जे त्याच्यामधले जे उंग्या असतं, उरलेल्या उंग्या त्या आणायच्या बघा आणि आणल्याच्या नंतर अशा अशा टाकायच्या बघा आणि टाकल्याच्या नंतर त्याला हे करायचं आहे, टाकून अशा टाकून द्यायच्या आणि टाकल्याच्या नंतर त्याला असं भिजू घालायच्या, म्हणजे मित्रांनो याच्यात टाकायच्या आहे. आणि दुसऱ्या उंग्या आहे मित्रांनो की बाजरीच्या ज्या उंग्या निघतात का, त्या उंग्या आणायच्या आणि अशा याच्यावरती टाकून द्यायच्या आहे. आणि टाकल्याच्या नंतर मित्रांनो आपली 100% हराळ जाणार आहे, ते आज तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, दुसरा आहे भूस. हा भूस आहे बघा, आपल्याला हा भूस पण असं याच्यावरती टाकून द्यायचा आहे आणि टाकल्याच्या नंतर त्याला 2-1 महिने भिजू घालायचं आहे बघा. आणि भिजू घातल्यानंतर मित्रांनो तुम्ही म्हणताल ते उंग्या म्हटलं तर बाजरी उगन, तर मित्रांनो त्याच्यामधली बाजरी उगणार नाही, काऊन की उगल्यानंतर आपण सोंगून घेऊ आणि सोंगल्यानंतर मग आपल्याला ते 2-1 महिने मित्रांनो त्याला ठेवावं लागेल. आणि जी आपली हराळ आहे मित्रांनो तिची उगण शक्ती कमी होते, म्हणजे जी आपली हराळ आहे बघा येणारी आता तो म्हणता ही हराळ, तर याची उगण शक्ती आता कमी होणार आहे बघा. आम्ही असंच करतो मित्रांनो, असं याच्यावरती भूस टाकून देतो आणि टाकल्याच्या नंतर ते उंग्या असतात, उंग्यांना हराळ आपली कमी होतात. आणि तुम्हाला जर व्हिडिओ जर संपूर्ण आवडला मित्रांनो तर लाईक नक्की करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, असं भूस आणायचं आहे मित्रांनो. हे बघा, आता मी भूस आणलेलं आहे आणि आपल्याकडे गव्हाचे उंगे नाही आता, जेव्हा आलं तेव्हा त्या टायमाला आपण व्हिडिओ बनवून टाकू. असे उंगे घेऊन यायचे आहे आणि याच्यावरती टाकून द्यायचे आहे. आणि टाकल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला <clears throat> याच्यात 2-1 महिने थांबावं लागेल आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी मारून त्याला भिजू घालून द्यायचं आहे मित्रांनो तेवढी जागा. आणि ते गरमाडानं असं वाफून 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 मित्रांनो त्याचं गरमाडानं ते असं हे होऊन जातं आणि जळून जातं. आणि जळल्यानंतर मित्रांनो त्याची उगण शक्ती कमी होते. आणि व्हिडिओ जर आवडला चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओ लाईक नक्की करा. तर मित्रांनो असेच मला व्हिडिओ पाहण्यासाठी, शेतकऱ्यांचे नवीन नवीन माहिती घेण्यासाठी एक लाईक आणि एक चॅनल, एक लाईक आणि एक सबस्क्राईब तर बनत आहे. तर चला भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर रॉयल शेतकरी चॅनलला नक्की सपोर्ट करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की सांगा.